महापालिकेवर भगव्याचे स्वप्न पूर्ण, आमदार सतेज पाटील यांची कडवी झुंज. नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या कोल्हापूर महापालिकेचा निकाल पाहता काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी एकाकी कडवी झुंज दिल्याचं पाहायला मिळालं. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत एक्क्याऐंशी प्रभागात लढत झाली असली तरी महायुतीची सत्ता प्रथमच महापालिकेवर प्रस्थापित झाली. महायुतीने एकूण पंचेचाळीस जागांच्यावर विजय मिळवला, तर काँग्रेसने चौतीस, ठाकरे गट शिवसेनेने एक आणि जनसुराज्य शक्ती पक्षाने एका जागेवर विजय मिळवला. मात्र निवडणुकीचे निकाल पाहता दुसरीकडे भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापूर महापालिकेत महायुतीला बहुमत द्या आणि महापालिकेवर भगवा फडकवा हेच माझ्या वाढदिवसाची खरी भेट असेल असं आवाहन केलं होतं. मात्र महापालिकेच्या निवडणुकीचा एकूणच निकाल पाहता कोल्हापूर महापालिकेवर महायुतीची सत्ता आली असली तरी आमदार सतेज पाटील यांनी दिलेल्या एकाकी लढतीमुळे त्यांनी त्यांची राजकीय ताकद दाखवून दिली. तर महापालिकेवर भगवा फडकवण्याचं गेल्या अनेक वर्षाचं स्वप्न देखील भाजप आणि शिवसेना पक्षाचं पूर्ण झालं आहे. मात्र या सर्व लढती पाहता अनेक प्रभागांच्या मध्ये अगदी चुरशीने लढत पाहायला मिळाल्या. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या प्रभाग क्रमांक सात मध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांचे सुपुत्र ऋतुराज क्षीरसागर प्रभाग सात मध्ये निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार विजय साळुंके यांनी मोठं कडवं आव्हान उभं केलं होतं. मात्र या ठिकाणी विजय साळुंके यांचा पराभव झाला. नो मेवा ओनली सेवा अशी टॅगलाईन देत विजय साळुंके यांनी सोशल मीडियावर हवा केली होती. याशिवाय त्यांनी प्रचारात देखील आघाडी घेतली होती. मात्र या ठिकाणी मतदारांनी अपक्ष उमेदवार विजय साळुंके यांना नाकारल्याचं दिसून आलं. आमदार राजेश क्षीरसागर यांचा मुलगा थेट निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे मतदारांच्या मध्ये देखील संमिश्र भावना होत्या. प्रभाग क्रमांक सात मध्ये महाविकास आघाडीकडून उद्धव सेनेचे राजेंद्र जाधव हे देखील निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र राजेंद्र जाधव हे प्रचारात फारसे दिसून आले नाहीत. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये सारंगधर देशमुख आणि राहुल माने यांच्यामध्ये झालेल्या लढतीकडे देखील लक्ष लागून होते. मुळातच सारंगधर देशमुख हे आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. मात्र शिंदे शिवसेनेत त्यांनी प्रवेश केल्यानंतर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ही लढत आमदार सतेज पाटील यांच्यासह सारंगधर देशमुख यांच्या प्रतिष्ठेची बनली होती. सारंगधर देशमुख यांच्या विरोधात काँग्रेसचे उमेदवार राहुल माने निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र या ठिकाणी सारंगधर देशमुख यांनी विजय मिळवत प्रभागातील त्यांचे वर्चस्व दाखवून दिले. तर एकेकाळी काँग्रेसच्या महापौर म्हणून महापालिकेवर विराजमान झालेल्या निलोफर आजरेकर यांचे पती आश्किन आजरेकर यांच्या लढतीकडे देखील लक्ष लागून होते. एकेकाळी काँग्रेसमध्ये असलेले आजरेकर यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला. प्रभाग क्रमांक बारामधून माजी महापौर निलोफर आजरेकर यांचे पती अश्किन आजरेकर हे काँग्रेसचे उमेदवार रियाज सुभेदार यांच्या विरोधात उभे होते. ही लढत देखील अस्तित्वाची मानली जात होती. मात्र या ठिकाणी अश्किन आजरेकर विजयी झाले. एकूणच सारंगधर देशमुख आणि अश्किन आजरेकर यांची लढत पाहता आमदार सतेज पाटील यांना सोडून गेलेले दोन्ही उमेदवार शिंदे शिवसेनेकडून उभे होते आणि त्यांनी विजय मिळवला. मात्र ज्यांनी ऐन वेळेला साथ सोडून फसवलं त्यांच्या पराभवासाठी माझा मुक्काम त्या प्रभागात असेल असा इशारा देखील आमदार सतेज पाटील यांनी दिला होता. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधील सारंगधर देशमुख आणि प्रभाग क्रमांक बारा मधील अश्किन आजरेकर यांची लढत देखील विशेष प्रतिष्ठेची बनली होती. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कोल्हापुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आले होते. याशिवाय राज्यातील मंत्रिमंडळातील मंत्री कोल्हापुरात आले होते. तरी देखील आमदार सतेज पाटील यांनी दिलेली एकाकी झुंज मात्र या निवडणुकीत निश्चितपणे लक्षवेधी ठरली. आजचा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सकलमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.